हॅलो, नमस्कार.
हां, बोला ताई. अ, श्री स्वामी समर्थ बोला ताई.
श्री स्वामी समर्थ. मला अ, अनुभव शेअर करायचा होता.
हां, ताई कुठून बोलताय?
अ, मी आता तेच सांगू शकत नाही, पण पुढचा अनुभव आला नक्की सांगेन.
बरं, बरं. बरं, बरं. हं, सांगा ताई.
मी तुम्हाला एकदा मेसेज पण केला होता, तुम्ही मला सेवा दिली होती, प्रदीप दादांचा नंबर दिला होता.
अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
हां, मग मी तुमचे अनुभव नेहमीच ऐकते.
बरं.
म्हणजे हां, नेहमी ऐकते सगळे म्हणजे.
अरे वाह!
पण मला म्हणजे मी करते कलावती यांचं खरं करत होते. पण असे अनुभव एकदा ते आले, आले आणि मग मी ते ऐकत गेले आणि मग मला त्याच म्हणजे म्हणतात ना म्हणजे काहीतरी हां, हां, म्हणजे दोन हजार सालापूर्वी म्हणजे माझा अनुभव आहे दोन हजार सालापूर्वी म्हणजे दोन वर्षापूर्वी ह्या आता तुमच्याशी बोलायची पण मला सवय नाहीये.
बरं, बरं. हो, विश्वास बसत जातो. बरोबर. हां, हां. नाही काही हरकत नाही ओ ताई.
म्हणजे असं हां, दोन वर्षापूर्वी आम्ही खूप मोठ्या अडचणीत होतो म्हणजे खूपच.
अरे बापरे! हां, हां.
आणि मग मला असं सुचेना की काय करावं याच्यात म्हणजे ते बाहेर कसं पडावं ह्याच्यातून म्हणजे असं.
बरोबर, बरोबर.
पण ते तुमचा अनुभव ऐकून म्हणजे माझं असं बसलं होतं की स्वामी बाहेर काढतील मला या सगळ्यातून आम्हाला ह्याच्यातून.
हां, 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 हां.
मग आमच्या इथे थोडेसे म्हणजे एक आठ नऊ किलोमीटरवर एक मठ आहे.
अच्छा. हां, हां.
मग मी तिथे असं म्हटलं म्हणजे मनात की मी अकरा गुरुवार सलग येईन मठात तुमच्या स्वामी.
ओह!
मला याच्यातून आम्हाला मला सोडवा म्हणजे आम्हाला सोडवा, आमचं कुटुंब म्हणजे माझं माहेर आणि असं म्हणजे तिकडून मी अडकले होते जास्त.
हां. अरे बापरे! हां, हां, हां.
हां, ते कधीतरी मी तुम्हाला तेही सांगेन, पण आता नाही.
हो.
पण मला अनुभव तो जास्त असा सांगावासा वाटतो की त्याने मला अकरा गुरुवारच्या आत म्हणजे आमचा विश्वासच नाही असं म्हणजे होईल असं काही वेगळं, पण ते झालं आणि ही स्वामी कृपा आहे.
हां, हां. अरे बापरे! हां. अरे वाह!
हां, खरोखर स्वामींनी मला म्हणजे खरंच सांगू की काही असं हे होत नाहीये, म्हणजे असं काय सांगावं स्वामींबद्दल.
हं.
मठ आहे माझा तिथे म्हणजे मला असं सवय आहे आता, पण असं वाटलं अडचण की मी जाते मठात, त्या पाया पडते, काय असेल ते हे करते.
खरंच, खरंच. हां, हां.
पण म्हणजे इतका माझा आता विश्वास बसला की मग मी सलग गेले अकरा गुरुवार तिथे.
अरे वाह!
पण स्वामी कृपेने, हो हो, मला स्वामी कृपेने मला वाटतं माझे अकरा गुरुवार व्हायच्या आधी माझे म्हणजे तिथं फक्त मी जायची, पाया पडायची, यायची, बाकी काही असं केलं नाही वेगळं.
गेलात? हं. अच्छा, अच्छा. हां, हां.
आणि घरात तारक मंत्र हा मी ऐकलं होतं तुमच्या ह्या ह्याच्यातूनच चॅनलवरूनच मी सगळं जे ऐकलं ना ते ते मी करते.
हां, हां.
नंतर माझ्या मुलाला आता एक थोडासा प्रॉब्लेम आहे तो, हां, तो एक नक नोकरी संदर्भात आणि आता एक आहे म्हणजे असा प्रॉब्लेम, त्याला मित्रांनी फसवलंय खूप पैशात वगैरे, मग त्याची ती सेवा चालू आहे.
अरे वाह! हां, हां, हां. हां, हां, हां.
पण ती अशी म्हणजे आम्ही आता ते तारक मंत्र वगैरे तो अध्याय हे वाचतो, म्हणजे काय ते कुठले ते ते एक अध्याय वाचतो, हां, स्वामी चरित्र वगैरे, गुरु गुरुचरित्राचं हे करतो, तेरा चौदावा अध्याय.
अ, स्वामी चरित्र. हां. हं, हं. अच्छा. हां. हं, हं, हं.
पण पडेन आम्ही त्याच्यातून बाहेर पडेन हा विश्वास आहे माझा स्वामींवर. आणि तोही स्वामी ह्याच्यात आला.
नक्की, नक्की.
मी खूप वर्षापासून त्यालाही म्हणत होते की कधीतरी अध्यात्माकडे वळ, अध्यात्माकडे वळ, तुला वाटतंय असं नाहीये. पण त्याचा तेव्हा विश्वास नव्हता आणि आता तो माझ्यापेक्षा आधी म्हणजे मी सांगायच्या आधी ना माझा मुलगा दर गुरुवार झालाय म्हणजे आला गुरुवार की तो निघतो, मला मठात जायचंय.
हां, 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 हां. हो. अरे वाह! अरे वाह! किती छान ताई. <chuckles> हे फार सुंदर.
हां, म्हणजे मी सांगायच्या आधी तो निघतो आणि म्हणतात ना मैत्री या गोष्टीने त्याला खूप त्रास झाला. खूपच त्रास झाला.
बरोबर.
तो असाच म्हणतात ना सहज स्वभावाला समोरचा माणूस कधीही फसवतो तसं तो फसत गेला.
हं. आई गं!
हां, पण सुटेल कारण त्या त्याने म्हटलं नाही, त्या तोही म्हणतो की मी जे करतोय ते म्हणजे स्वामी माझा हात सोडणार नाहीत, अखंड धरून ठेवतील आणि ते कधीतरी त्याच्यातून त्याला बाहेर काढतील.
अगदी.
म्हणून मला हा अनुभव सांगायला दोन वर्ष गेली.
खरं आहे, खरं आहे.
म्हणजे असं मला वाटायचं आता कसं मी तुमच्याशी बोलू शकेन.
हां, हां, हां. <chuckles>
बोलू शकेन की नाही हां, म्हणजे असून अजून असं हे नाही ना.
हो, हो.
तरी मी आज मला असं वाटलं की नाही आता तरी मी फोन करते. तेवढा एकदा तुमचा बिझी आला मग म्हटलं कोणतरी अनुभव सांगत असेल.
हं. हो, हो. अनुभवच सांगत होते.
पण मी तुमचे सांगते तुमचे यू एसचे, डोंबिवलीतले खूपसे मी असे ऐकते त्या बहिणी कोणत्या, त्यांना त्या लोकांनी त्रास दिला, हे सगळे मी अनुभव ऐकले तुमचे आणि ऐकते.
हो, हो. अच्छा. हां, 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 हां.
अ, मला ते कसं हेच लागलं की आला नवीन आणि तुमच्या ते स्वामी तुमचं जे चॅनल आहे त्याला पण मी हे आहे दोन तीन अ, ह्या ग्रुपला पण मी ॲड आहे.
हो का? अच्छा.
हो, हो, हो.
हां.
मग म्हणजे म्हणतात ना अध्यात्म आपल्याकडे जर असलं तर ते आणतं कुठेतरी पुन्हा किनाऱ्यावर आणलं मला.
आणि हां, म्हणजे आपण अध्यात्मात असू ना ताई, तर आपल्याला त्याच्यातनं मार्ग काही ना काही निघतोच.
हो. निघतो, निघतो. हो आणि खरं सांगू तुम्ही
हं. आणि तुमचा मुलगा आणि तुम्ही आता तर अनुभव शेअर केलाच आहे ताई, पण तुमच्या मुलाचं इतकं सही सलामत सगळं छान होईल ना.
नाही होऊ देच हो. आता तो आलाय स्वामींच्या ह्याच्यात. मी पण ते स्वामींना म्हणते, की स्वामी त्याला ह्याच्यातून बाहेर आणि खरं सांगू वाईट असणारा मुलगा समजतो, पण लोकांनी फसवलं हेही कळतंय.
हां. हं.
पण त्याच्या खो म्हणजे त्याला खूपच असं म्हणजे म्हणतात ना एखादं मुद्दामहून ओढून घेऊन त्याला त्रास देतात किंवा पैशाने त्याला खूप फसवलंय त्यांनी.
अग
पण तसा तो नाही आहे हे आई-वडिलांपेक्षा जास्त कोण आणि मित्र पण त्याचे काही चांगले आहेत, काही सगळेच नाही, पण ते फसवलंय ना.
हं.
मी म्हटलं आपण शिक्षा नाही द्यायची कोणाला, स्वामी आहेत.
बरोबर, बरोबर.
ते योग्य मार्गावर तुला उलट आणण्यासाठी केलं असेल, कारण मी नेहमी स्वामींना म्हणायची, ह्याला जे हे वाईट मित्र मिळालेत ना, ते सुटू देत.
हं. हां, हां.
आणि खरं सांगू त्या क्षणापासून आम्हाला म्हणजे ते सुटले.
हं. हां.
म्हणजे त्याला ते कळलं की मला समोरचे बरोबर मिळालेले नाहीयेत मित्र. हे त्याने कबूल केलं ना, की माझे मित्र आई चांगले नव्हते, हे मला आत्ता कळतंय.
बरोबर, बरं. हां.
आणि आता तो माझ्या आधी म्हणजे मी असा गुरुवार आहे ना उद्या आता, तो उद्या स्वतःहून असा तो नाही आता मला जायलाच पाहिजे, मग तो स्वतः जातो.
हं. हो, हो, हो.
आता परवा पण हां, परवा पण म्हणाला आई मला जायचंय.
अरे वाह!
तर तो ज्या म्हणजे जातो ना मठात तिथे पूजा केलेली नव्हती कुणीच.
अच्छा. हां, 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 हां.
तर त्याने मला सांगितलं आई आज मला स्वामींनी म्हणजे ते दिलं नाही असेल म्हणतो, की मला लगेच तिथे मी पाणी आणलं, सगळं स्वामींचं मठ सुंदर केला, स्वच्छ सगळं पा- पादुकांचं वगैरे स्वच्छ केलं आणि सगळं.
हां. अरे वाह! बघा.
म्हणजे कधीही अध्यात्म हा विषयाकडे नसलेला मुलगा त्याच्यात आला आता.
बघा.
मला त्याचं समाधान आहे. आता त्यांचं चांगलं होणार.
हं, हं.
आणि तुम्ही तो बोललात म्हणजे मी म्हणते की स्वामी आपल्या कृपेने, आणि मी खरं सांगू तुमचा आवाज खरंच सुंदर आहे.
हं.
इतकी जण जी लोकं म्हणतात ना त्याच्यातच इतकं हां म्हणजे काय जादू आहे कुणास ठाऊक.
<chuckles>
मी कधी कधी तर झोप मला खूप असं वाटलं ना नाही झोप येत आहे, कोणतेही मी परत परत सुद्धा ऐकते कधी कधी ते तुमचे
हं. हां, हां, हां. अरे बापरे!
पण ना ताई त्याचं खूप छान होणार तुमच्या मुलाचं, कारण तो सन्मार्गी मुलगा आहे.
नाही खरं. नाही होऊ दे, स्वामी कृपा होऊ दे.
त्याचं छानच होणार आणि तो काही जॉब वगैरे करतोय ताई?
करत होता, पण ह्या सगळ्यांमुळे मग आम्ही तो सोडायला लावला.
हां.
मामा म्हणाला त्याचा की नाहीच आता मुंबई करूच नकोस असं.
अच्छा, अच्छा. हां, हां. नाही होणार ताई त्याचं.
त्याच्यामुळे तो आम्ही
सगळं छान होणार, तुम्ही काळजी नका करू.
हां हां.
हां आणि आता अनुभव शेअर केला ना, तर तुम्ही आता मागे फिरून बघूच नका.
हां हां.
तुमची वाटचाल पुढेच असेल.
नाही नाही आता हो. आणि आता सांगू, आता इतक्या वर्ष मला जर अक्कलकोट जायला मिळत नव्हतं, ते उद्या आम्ही रात्री अक्कलकोटला जातोय.
हं, मी शेअर करते. हां. हां, हां. अरे वाह, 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 वाह!
खूप वर्ष मी असं म्हणे, आणि त्यालाही मला पाठवायची इच्छा आहे, तेही स्वामींनी त्याला तिथपर्यंत नेऊन आणावं, म्हणजे त्याला तो जाऊ दे असं माझी इच्छा आहे.
हां. बरोबर, बरोबर.
इथे उद्या आता आमच्या इथून सगळे जातात ना, त्याच्यातून मी जाते.
अच्छा, अच्छा. हां, हां.
पण मला असं म्हणते की तुम्ही पण प्रार्थना करा, माझा मुलगा त्याच्यातून सगळ्यातून बाहेर सुखरूप पडू दे.
हां, हां. नक्की ताई, नक्की. करणारच, करणारच. आणि तुम्हाला सेवा जर घेता आली असती ना येईल ना दादांकडनं कुठल्या, तर ती पण घ्या ताई हां.
नाही. हम्म. हा हा स्वामी ते त्या दिवशी तुम्ही नंबर दिल्यावर प्रदीप दादांनी त्याला सेवा दिली, गणपती आणि मारुतीची वगैरे.
अच्छा, अच्छा. दिली आहे का? हां, हां.
पण आम्हाला हे कळत नव्हतं की ते त्यांनी दोन्ही चालू केल्या एकदम.
हां, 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 हां.
ते आम्हाला असं कळत नव्हतं ना, नवीनच आम्ही म्हणजे त्याच्यात आलो. मग ते दोन्ही त्यांनी एकदम चालू केल्या, लिंबू ते असं सांगितले.
बरोबर, बरोबर. हां. हां, ठीक आहे त्याला वेळ आहेत ना, तर करू द्या ताई.
हा हा.
हां, तर लिंबू खराब झाला तर मात्र बदलून घ्यायचं.
हा हा. बदलायचं असतं, हा ते कळलं आम्हाला.
हं.
पण ती सेवा चालूच ठेवायची ना?
हं, हं. हो, हो ताई. हं.
हा आणि माझी इच्छा आहे, म्हणजे मीही म्हटले की जेव्हा आम्ही ह्याच्यातून सगळ्यातून बाहेर पडले की स्वामींची मला म्हणजे तिथूनच मूर्ती ती आणून व्यवस्थित असं त्याचं म्हणजे रोजच्या रोज तो करेल असं करेल.
हं. हां, हां. हो, हो.
कारण आता तो सकाळ संध्याकाळ व्यवस्थित करतो, मला कधी सांगायला लागत नाही सोहम तुझी सेवा चुकली.
हो ना. हं.
हा म्हणजे त्याच्यातून तो बाहेर येईल, येणार.
येणारच तो बाहेर नक्की येणार ताई. हं.
नाही नाही. आणि तुमचं खरोखरच म्हणजे मी म्हणते की हे आपण म्हणतोय ना आता सगळं किती जरी काय हे आलं विज्ञान आणि काय आलं तर ह्या सगळ्या पुढे ते शून्यच आहे, कारण ह्याच्या पुढे काहीच नाहीये हे मला.
हं. खरं आहे, खरं आहे. काहीच नाही.
हो हो. आणि मी मी होतेच अध्यात्मात, मला असं काही नाही, पण मग काहीतरी असं मला चमत्कार म्हणजे म्हणतात ना शेवटी आपण करतो आपल्याला काहीतरी हवं असतं.
हां, हां. हो, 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 हो. खरं आहे.
हा किती जरी असलं तरी ना, मग मला हा मोठा अनुभव माझ्यासाठी दोन वर्षापूर्वी खरंच खूप सुंदर आलाय. म्हणजे असं म्हणजे आम्ही सगळ्यांनी हात टेकले, आम्हाला असं वाटलंच नाही की आम्ही बाहेर पडू, पण पडलो, स्वामींनी पडलं.
हो, हो, हो. पडलं आणि अजून तो पण सगळं सही सलामत सुटेल. सेवा चालू ठेवा दिलेली आहे दादांनी ती. हां, मी शेअर करते हां ताई.
हो हो हा चालेल चालेल, धन्यवाद ताई.
हं, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. हा.